अण्णाभाऊ साठ्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, ज्योतिबा फुल्यांचा.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आम्ही वारंवार दरवर्षीप्रमाणे वंचित बहुजन आघाडीतर्फे करतो. तरी आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी शैक्षणिक वाटप, अल्पाहार वाटप, तसंच आम्ही आरोग्य शिबिर असे कार्यक्रम वेगवेगळे दरवर्षीप्रमाणे ठेवतो. तर या आपल्या ग्रामस्थांनी सगळ्यांनी कार्यक्रमांचा लाभ घ्यावा एवढी विनंती करतो. आणि तसंच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जय विनम्र अभिवादन करतो. जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहूजी, जय अण्णाभाऊ. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे. अण्णाभाऊंची जयंती संपूर्ण देशामध्ये, या भारतामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये साजरी होत आहे. आम्ही सालाबादाप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं बॉम्बे रेस्टॉरंट चौकामध्ये आपण या ठिकाणी जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी अभिवादनासाठी एक खुला विचारमंच येथील नागरिकांना आम्ही उपस्थित करून देत असतो. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मातंग समाजातील, बौद्ध समाजातील, SC समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, अल्पोपहाराची सोय अशा पद्धतीनं या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी कार्यक्रम होत असतात. याचं मुख्य संयोजन आमचे जिल्हा संघटक सतीशजी कांबळे, जिल्हा सचिव दीपकजी चव्हाण, आमचे युवकचे शहर अध्यक्ष शुभमजी कांबळे, सोमनाथजी वायदंडे, दत्तात्रयजी वाटदंडे, त्याचबरोबर प्रशांतजी कीर्ती कोडाव आणि आमची या ठिकाणची सर्व टीम ही सर्व तन मन धन अर्पण करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि या जयंतीच्या निमित्तानं या परिसरामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण व्हावं, अण्णाभाऊंची प्रेरणा घेऊन अण्णाभाऊंनी जो साहित्याच्या क्षेत्रामध्ये जे आपलं ठसा उमटवलेला आहे, आपल्या कलेच्या क्षेत्रातून त्यांनी एक ठसा उमटवलेला आहे, त्याची प्रेरणा घेऊन इथला तरुण घडला पाहिजे आणि आपल्या भारतासाठी योगदान दिलं पाहिजे, यासाठी हे सर्व प्रयत्न सुरू असतात. मी आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या सर्व जिल्हा, तालुका, शहर कमिटीच्या वतीनं मी या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि शाहूनगरवासियांना या ठिकाणी आज दिवसभराचे कार्यक्रम आहेत, त्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं. संध्याकाळी जी सायंकाळी जी भव्य दिव्य मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे, त्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या नेत्याची जयंती उत्साहामध्ये, आनंदामध्ये साजरी करावी, अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये, मग म्हणला मधी, मग म्हणलं की वाटायचं वाईट ते, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग मध्ये कॉलर टाईट, आता माग मध्ये कॉलर टाईट. अहो कित्येक युगे जातीवादी आणि फिरले, आडनाव लावलं की देही आम्हाला चळवळीसाठी जेव्हा डफडे कडकडले.